नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
विटापरिषदनिवडणूक2025: बाबर बंधूंचा सत्ता विजय, पाटील गटाचा बालेकिल्ला कोसळला. विटा नगरपालिकेच्या 2025च्या निवडणुकीत राजकीय इतिहासाला कलाटणी देणारा निकाल लागला असून शहरात मोठे सत्तांतर घडून आले आहे. आमदार सुहास बाबर आणि जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित करत पाटील गटाचा बालेकिल्ला उद्ध्वस्त केलाय. एकूण नगरसेवकांपैकी 22 जागांवर विजय मिळवत शिवसेनेनं स्पष्ट बहुमत सिद्ध केलंय. या निकालामुळे विटा शहरातील राजकीय समीकरणे पूर्णतः बदलली आहेत. बाबर बंधूंनी आखलेली काटेकोर संघटनात्मक रणनीती, बूथनिहाय नियोजन आणि कार्यकर्त्यांची भक्कम फळी यामुळे शिवसेनेला दणदणीत यश मिळाले. प्रचारात पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, नगरविकास आणि स्थानिक प्रश्नांवर लक्ष केंद्रित करत मतदारांचा विश्वास संपादन करण्यात आला. तरुण, महिला आणि सामाजिक प्रतिनिधित्व असलेल्या उमेदवारांना संधी देण्याची रणनीतीही निर्णायक ठरली आहे. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे गेलेल्या पाटील गटाला या निवडणुकीत जबरदस्त धक्का बसलाय. नगरपालिकेतील चार प्रभागांमध्ये पाटील गटाला समाधान मानावे लागले, तर अनेक दिग्गज उमेदवारांचा दारुण पराभव झालाय. शहरातील मतदारांनी स्पष्ट कौल देत यावेळी बदलाव आणला असून विकासाच्या नावाखाली सुरू असलेल्या सत्तेच्या मक्तेदारीला जोरदार झटका दिला आहे. शिवसेनेच्या विजयामुळे विटा शहरात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत गुलाल उधळून विजय साजरा केलाय. दरम्यान, पाटील गटाच्या पराभवामुळे भाजपाच्या स्थानिक नेतृत्वावरही प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. सत्ता, पैसा आणि प्रभाव असूनही जनतेनं नाकारल्यानं आत्मपरीक्षणाची वेळ भाजपावर आली आहे. दुसरीकडे शिवसेनेच्या दणदणीत विजयामुळे विटा नगरपालिकेत आता विकासाला गती मिळेल, असा दावा शिवसेना नेतृत्वाकडून करण्यात आला आहे. विटा नगरपालिकेचा हा निकाल केवळ स्थानिक निवडणूक नसून तो आगामी राजकीय संघर्षाची नांदी मानली जातीये. या विजयामुळे विटा नगरपालिकेत शिवसेनेचाच नगराध्यक्ष विराजमान होणार हे निश्चित झालं आहे.
आणि मी तुमच्या माध्यमातून तमाम विटेकरांचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो की खूप मोठं मताधिक्य देऊन आणि प्रचंड मोठं यश शिवसेनेच्या या सगळ्या पॅनलला या विट्यातल्या नागरिकांनी दिलेलं आहे. आणि अपेक्षेप्रमाणे मला या ठिकाणी विजय मिळाला आहे, कारण ह्या निवडणुकीमध्ये मी लोकांच्या समोर केलेलं विकास काम आणि भविष्यामध्ये काय करायचं आहे हे मुद्दे घेऊन लोकांच्या समोर गेलो होतो. लोकांना ते मान्य झालं आणि खूप मोठं यश आम्हाला सर्वांना विटेकरांनी या ठिकाणी दिले. या यशामध्ये तमाम विटेकरांचा, ज्ञात अज्ञात अनेक लोकांचा याच्यामध्ये मला सहकार्य मिळाले. सगळे उमेदवार, जे चार उमेदवार आमचे हरलेत, वास्तविक पाहता ते चार उमेदवार इतके ताकदीने लढले, ते लढल्यामुळे पॅनल आमचा विजय, आमच्या पॅनल विजय सोयीस्कर झालेला आहे आणि खूप मोठं यश आम्हाला दिलंय. या गोष्टीची आम्हाला जाणीव आहे की एवढं मोठं यश, त्याच्या पाठीमागे खूप मोठी जबाबदारी विट्यातल्या लोकांनी आमच्या खांद्यावरती दिली आणि निश्चितपणे जे शब्द आम्ही निवडणुकीच्या निमित्ताने दिले होते ते सगळे शब्द, ते सगळे कामं पूर्ण करण्याचा अत्यंत प्रामाणिकपणे आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करूया.
दादा.
विटा नगरपालिकेचे जी ऐतिहासिक निवडणूक झाली, ऐतिहासिक निवडणूक अशासाठी की गेले अनेक वर्षाची सत्ता संपुष्टात आली. ती संपुष्टात येत असताना लोकांनी संपुष्टात आणत असताना विकासाचं विजन ज्यांनी मांडलं त्यांच्याकडे सत्ता दिली आणि लोकांनी विकास कोण करू शकतं ह्याचा विचार करून आम्हाला सत्ता दिलेला आहे. कुणाला जिरवायची, कुणाला पाडायचं हे धोरण नसताना फक्त विट्याचा विकास व्हावा, जो 40 वर्ष विकास खुंटलाय तो विटा शहर वेगळ्या वळणावर जावं म्हणून ही निवडणूक झाली आणि त्याला लोकांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने साथ दिली. त्याच लोकांच्या विश्वासाला कधी तड न जाता जे लोकांना आम्ही शब्द दिलाय ते शब्द प्रमाण मानून काम करू आणि जनतेचे आभार मानतो.
ऐतिहासिक विजय होतो, या पद्धतीचा विजय आपल्याला अपेक्षित होता का?
पण नक्कीच होता.
एवढ्या मोठ्या.
ज्या वेळेला विधानसभेची निवडणूक झाली, विधानसभेच्या निवडणुकीला सुहासभाई यांना ज्यावेळेला 4,500 लीड मिळालं, त्याच वेळेला ज्यावेळेला आम्ही ज्यावेळेला प्रचार करत असताना, फिरत असताना लोक म्हणजे आम्ही मतदान तुम्हालाच करणार आहे, पण हे मतदान करतोय फक्त विधानसभेसाठी नाही तर नगरपालिकेसाठी. तेव्हापासून लोकांनी जे धोरण ठेवलं होतं ते धोरण मनात आणून लोकांनी त्याचा निकालात परिवर्तन करून टाकलं.
विधानसभेला सहानुभूतीचा विजय होता असं जरा आरोप झाला आपल्याला, टीका झाली.
असं सहानुभूतीचा विजय असं लोकांना वाटणं साहजिक आहे. त्यावेळेला आमच्या वडिलांचं निधन झालं, सहानुभूती तर होतीच, पण लोकांचा आमच्या दोघांच्यावर आणि आमच्या पार्टीवर पूर्ण विश्वास होता आणि तोही आज आहे. त्यामुळे विकास आम्ही करू शकतो याचा पूर्ण विश्वास असल्यामुळे लोक आमच्या बरोबर आहेत.
एवढा मोठा विजय होतो पण आज अनिल भाऊ नाहीत बघायला, प्रत्येकाच्या प्रतिक्रिया तेच येते.
सगळ्यात वाईट तेच आहे की आज खऱ्या अर्थानं, कारण हे विजय आज ठीक आहे, आज आम्हाला यश मिळालंय, पण हे यश मिळावं म्हणून 40 वर्ष काही लोक संघर्ष करत होते. त्यावेळेला भाऊ त्यांच्या बरोबर होते. अनेक लोकांनी आपलं राजकीय नुकसान करून घेतलं, अनेक लोक पराभूत होत असताना सुद्धा त्यावेळेला उभं राहिली होती. त्या सगळ्या लोकांचं त्याग खऱ्या अर्थानं हे या रूपामध्ये आज आम्हाला बघायला मिळते. आणि आज सगळ्यांची भावना अशी आहे की आज अनिल भाऊ बघायला असायला पाहिजे.
आजचा विजय खऱ्या अर्थानं श्रेय कोणाला देता विजयाचं?
आणि अख्खं श्रेय विटेतल्या तमाम जनतेला आहे. कारण मी तुम्हाला इलेक्शन करणं, मुद्दे पोहोचवणं ही आमची जबाबदारी असते. निर्णय करणं हा शेवटी मतदारांचा अधिकार असतो. आणि मला असं वाटतं की त्यांनी निर्णय पहिल्या दिवसापासून करून ठेवला होता की ह्या मुलांच्या पाठीमागं, ह्या शिवसेनेच्या पॅनलच्या पाठीमागं जायचं आहे, हे काहीतरी काम करू शकतात. त्यामुळे हे सगळं श्रेय जे आहे ते तमाम विटेतल्या मतदारांचं श्रेय आहे.
ऐतिहासिक विजय खूप मोठ्या प्रमाणात आहे, अनपेक्षित विजय आहे.
खूप मोठा विजय, अनपेक्षित विजय तुम्हाला असं वाटतंय, पण मी ज्यावेळेला प्रचार करत होतो त्यावेळेला मला असं वाटतं की मी खूप म्हणजे जवळपास 10-12 हजार घरामध्ये मी जाऊन भेटून आलो होतो. लोकांचा प्रतिसाद असा होता की मी अगदी काल रात्रीपर्यंत मी सांगत होतो की तुम्हाला अंडर करंट आहे, अनपेक्षित निकाल तुम्हाला दिसेल. खूप मोठा विजय या ठिकाणी सगळ्या पॅनलला मिळालेला आहे.
मान्य अनिल भाऊंचा.